मारवेतीचे देवलाने नवरा जाणू शायले, मारवेतीच्या देवलाने नवरा आहे गावांचे पुढे मला तुला बघा.
मारुतीच्या देवलान नवरा जाणो शाले. वा लालच नाही. सो गई सारी मंजिले, सारी मंजिले. भरपूर दिवसानंतर पुन्हा एकदा ब्लॉग मध्ये हार्दिक स्वागत. आणि ब्लॉग करायचं कारण म्हणजे आम्ही चाललो कुठं?
रत्नागिरीला.
रत्नागिरीला. कार्यक्रम आहे आमचा तिकडे चाललो. चला आता हळूहळू सगळे जण येतील. यो आमचा ड्रायव्हर आहे, यो आम्हाला ड्रॉप करायला चालले. पेमेंट होतो आणि आम्ही दोघा जण, अजून आमचे एक सिंगर आहे आणि बाकी अजून 3-4 जण आहेत पुढे, दुसरी गाडी आहे आम्हाला. चला बघूया प्रवास कसा होतो, काय धमाल मजा येते बघूया. चला मंडळी, चला मंडळी, आता सगळी मंडळी आली इकडं, बघू शकता तुम्ही. मागं जरा आद्या इकडून नको रे.
हा आता दिसेल. जादूला घे.
कोणला?
जादू जादू.
जादूला. हा ही जादू इकडं.
जादू.
गाडीला जरा खतपाणी द्यायला घेतले आम्ही.
अभ्या स्टार्टिंग पासून 200 चाललो, 200 250. प्रेशर प्रेशर दाखव.
अरे आवरे पाच म्हणले
तो दाख
नाही नाही, इथे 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 बरोबर आहे घेऊ 200
तो
700 बस.
हा 750.
आज्ञा पोहोचत वाटतं. हे तो कुठं बबल्या? बबल्या का तू हिरापले का आवरा?
बाबल्या शिटच राहिले बघ.
बघू चला आता
बाबल्याने घेतले तरी म्हणते मला एक पैसे बोलते अजून.
कोणला जाऊ ना, तू का टेन्शन घेतो? जायला बघ खाली येरी झाली घरात.
अरे सलीला जायचं जायचं सलीला.
बोला चल.
चला
चला.
बोला भाई, भाई बोला. हे आमचे बंधू, मोठे बंधू, हे आमचे त्याच्यापेक्षा मोठे बंधू, हे छोटे बंधू. अरे
अर्धे तुका.
कोणी पंचायतीचा मरला मग.
चला आता फायनली निघले हो गाडीला जरा खतपाणी देऊन. बघू आता विषय काय होता रस्त्यान. इकडं सारासारी चालू झाले, बकरं बी लागले ना हल्ली, चॉकलेट पण आहे.
चॉकलेट आणू
अरे कोकणात जायचं जायचं कोकणान.
त्यांना ना कॉफी चॉकलेट घेतल्या पोरांची फ्रीज मधल्या वस्तू दिल्या. चला बायकोनी दिल्या.
अरे कोकणात जायचं
चांगला.
चॉकलेट.
जायचं
भारी आहे ती
चला
कोकणान.
मॉलची चॉकलेट आहेत ना डीमार्टची.
सुरुवात झाली आता मस्त. पनवेल मधल्या एकदम सुगंधित फ्लेवर आलता. मागे इकडे झाली गुद मारल्यान नाही इकडे बा याला थंडी झाली व थंडी याला काय बोलशील सांगा.
अरे बाबा बेकार. अरे माझ्या धन्या धन्या तुला थंडी वाजते का रे ना माझ्या लेका?
चला चादर द्या तुला चादर. चला <laughs> बघू चला आता.
चा ठेवू कोरा. अजून मंडळी
म्हणली काय जास्त काय ब्लॉग म्हणजे ही व्हिडिओ काय जास्त निघणार नाही. सकाळचे सकाळचे बघू आता काय त्या जाग्यावर रत्नागिरीला पोहोचल्यावर.
आणि व्हिडिओचा आनंद घ्या मंडळी आणि दादाला भरपूर पुढे न्या.
हा अरे बाबा चला.
अरे लेका तुला पिशवी लावले ना रे.
कला पिशुले
बापल्याला पिशवी लावले मोताले बोल.
कशाला?
तांबू तांबू लवकर मुते जा.
अरे हो ना बाबा, थांबवताव ना.
हे झाली गडबड, त्याला संध्यावाली
हा? ए बाया थांबवतो मी.
ए तांबू.
नाही. जे पुरं चाल तू.
चकना चुर बघ आहे भारी.
हो जावसल वेफलच.
वफेल बिफेल सगळा खाव, पहिलं मुताला थांबव.
पोचलोय फायनली आता गोवा रूटला लागलोय. इकडे आमच्या एक माणसाला टाकी भरली त्याची, काय करा वाटत नाही. बोलतोय नवीन सिंगर आम्ही सोबत घेतलाय.
मेरे रस के कमर माझे 12 लवर.
अरे
स्वप्नील का गाना सुनेगा?
गिरीश का गाना सुनेगा?
सुना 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 सुना.
सुनेगा. दिल ना दिया नको रामदे पिल्या बघू.
हा पुरं बघ फक्त, नाही तर आम्हाला दुसरंच काय द्यायला लागेल तिकडे.
ए बाबा
चला जरा थांबलोय ब्रेकफास्टला. तुझं नाव अरे आशापुरा.
रेल्वे ना के रेल्वे ए दे रे विनिता. अच्छा पुरा स्वीट.
बघू आता ऑन रोड लागलोय आम्ही आता गोव्याला, म्हणजे गोवा रूटला लागलोय आता.
अरे मावा दे.
बघू आता रे ये आता गप रे.
आज दिसतोय बोले.
चला मंडळी आता निघालोय फायनली. भरपूर उशीर झाले. आता डायरेक्ट आपण सकाळी भेटू रत्नागिरीमध्ये.
नाही भेटू थोड्या वेळात.
काय विषय? हा नाही थोड्या वेळात नको.
त्यांची पण गाडी झाली नॉन स्टॉप डायरेक्ट रत्नागिरी.
अरे घरी चिकन बनवून आणले ना आपण, तो खायला जरा.
<laughs>
आम्ही तुम्हाला आता 3 वाजता कंप्लीट भेटतो भूतांच्या दिवशी, भूतांच्या टायमाला भेटतो तुम्हाला.
राज्यात राज्यात.
हा म्हणजे आपले हिंदू धर्मा म्हणजे सनातन धर्मामध्ये
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल जाने का है.
अरे बाबा ते पनवेलची गाडी नेली.
पनवेल जाणार तुम्ही थोडा आपल्या हिंदू धर्मा सगळ्यात म्हणजे 3 वाजता आपण सकाळ होते.
हे दादा गलत दाखवलाय यार. अरे म्हणजे
आमचा आज उपास आहे मंगळवार. आम्ही सकाळी तुम्हाला 3:15 वाजता भेटू.
अरे कहना, लेकिन कहना क्या चाहते हो?
अरे बस त्याला काकड आरतीला भेटू.
सो गई सारी मंजिले, सारी मंजिले.
सारी मंजिले सारी मंजिले
कुठं चालला तू?
हो गई आहे.
रस्ता
अरे अरे म्युझिक आहे.
सॉरी गाईज, थोडा ते मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर येतात, ते आमचं अटकतो कशात.
अरे बाबा
घशांक शर्टो का टाकली?
हे खातो पंजाबी तडका.
काही खरा वाटत नाही.
कोरोना कोरोना
नक्की रत्नागिरी पोचू का नाही काय माहिती नाही.
कोरोना जमणार नाही आज.
बाबा डेंजर काम चालू आहे.
सकाळच्या नाही बाबल्या पण कॅम्प उभी का?
मी मासा खातो मासा, कुपा मासा, कुपा मासा.
कुपा नाही जो कोंबूर मासा.
कोंबडा मासा कुपाची हलका लागतो ते.
तर नमस्कार, सकाळचे 5:15 वाजलेत ना.
समजत ना आपल्या घरच्या.
आता हे बघा काय करायला बसल्या. याला काय बोलायचा, ही माणसाने ही राक्षस आहात. ही आवरा लवकर कोण चिकन खायला बसते का सांगा तुम्ही मला. ही जावा भाकरी तर चिकन जेवण बसल्यान. इकडे एक एक साईडला योको करतं चहा पित, योको करतं. ए विनीत काय करतो? विनीत तू काय करतोय?
विनीत गाडीन ते बघते
<laughs>
आणल्या
चेकिंग मारतो गाडी.
नाही आमचा का पेंग्विन.
पेंग्विन.
पेंगविंग.
यो गाईज गाईज, अख्खे रस्त्यान गाईज, इकडे दाखव.
हा.
गाईज, अख्खे रस्त्याने असं चालतंय.
चला आता काय एरियाचं नाव काय आहे? खेड.
आपडे.
खेड ना? अच्छा, खेड.
आपेडा.
खेडला एक खेड, खेड पासून पुढे चिपळूण.
मा
ओके. नाही, म्हणजे आम्हाला माहीतच नाही ना पहिला मुद्दा म्हणजे. इकडे बी तेच धंदा आहे शकता. आता आम्ही पोचल्या प्रॉपर कोकणान. इकडे सगळं आता दाखवतो तुम्हाला आता पुढं. हे मला फक्त हे झाड जरा जरा वेगळा वाटला म्हणून तुम्हाला दाखवशा वाटला. मंडळी, आता फायनली आम्ही पोहोचलो कोकणात आणि तुम्ही बघू शकता आमचं ड्रायव्हर जाम दमलेले आहेत. हा, yes sir, that's all right. तर मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. आता पोचलो आम्ही राजापूरला. राजापूर आसपास आहे या साईडला आणि आम्हाला पोचायला अजून 45 मिनटं आहेत. तर चला, सकाळी कोंडा काही चांगली दिसत नाही आमची. थांबलोय आम्ही जरा नाश्ता करायला आहे. बघा, नाश्तावाले आहेत तर राधा हॉटेलवाले, तिथं आम्ही थांबलो नाश्ता करायला. आणि मंडळी, स्पेशालिटी दाखवतो कोकणाची, म्हणजे तुम्हाला माहीत तर असेलच, काही विषयच नाही, पण दाखवणं गरजेचं आहे. बघा, इकडं आलो का माती चेंजच आहे ना. हे बघा, हे आहेत, याला आपण म्हणजे आमच्या इकडे विटा बोलतात, इकडे चिरा बोलतात. हे बघा चिरा. तर मंडळी, ही गावाची एंट्री आहे, तुम्ही बघू शकता एवढा भारी. गावाचं नाव आहे खरवते. हे बघा, इथं बसायला मस्तपैकी एक टेबल आहे, म्हणजे बेंच आहे आणि समोर इकडं बघू शकता खरवते. मंडळी, कोकण म्हटलं तर आंबे, म्हणजे स्पेशली आंब्यांसाठी फेमस कोकण. तर आता आंब्यांची सुरुवात झाली मंडळी, बघू शकता तुम्ही इकडं. म्हणजे आता मोर आलेलं दिसत नाही, पण आंबे दिसतात मला समोर. छोटे छोटे आंबे आले समोर. इकडं पाठीमागे पण पूर्ण बाग आंब्यांची आहे. हे बघा, इकडं वरती समोर टावर आहे, मोबाईलचा टावर आहे आणि पूर्ण बाग आंब्यांची बघा सगळी. फायनली पोचलोय आम्ही लोकेशनवर आणि तुम्ही बघू शकता आंघोळ वगैरे काहीच नाही. मंडप बघा, मंडप. आणि इकडे समोर आमचा सेटअप लागलाय इकडे.
बंगले मध्ये या ना पण.
हेच का दादा? नमस्कार. <laughs> हे आमचे म्हणजे यांनी आम्हाला आमंत्रित केलंय, आमंत्रित केलंय यांनी, यांचे मित्र आहे ते. चला आता थोडा आराम करतो आणि मग आम्ही निघतो पुढच्या कामाला.
पणजीला.
या काही नाही, आज हल्दीला वाट वाटत. या <laughs> ही घर
हा, आवाज देता तरी वहिनी इकडं कशा ना तिकडं कशा.
तुम्ही कशा इकडे?
मला भाऊ, काय नाश्ता पाणी काय?
काय त्याचं काय आहे का काय
अजून आंघोळीच नाही झाले आशा पण.
नाश्ता नाही, सोय.
सोय ती नंतर.
अंग नाही धुवलं अजून.
मग
सिलेंडरला फोन येतो
चला
काय आंघोळी
डायरेक्ट परवा.
नाही जाता आम्ही झोपता आम्ही.
इकडं पाठीमाग तुम्ही बघू शकता पूर्ण शेत आहे.
दादा पण येईल.
ही कसली शेता ती? ही शेता कसली आहेत वहिनी? ही शेता कसली आहेत?
कसे या चवली चवली.
अच्छा, चवली आहे. नारळ. हा ना, अरे आंघोळी तर करा पहिले.
आंघोळ करा ना, जेवण जरा आराम करा ना तुम्ही आता काहीच नाही.
चला तुम्ही इकडे बघू शकता लग्नाची तयारी सगळी चालू आहे या साईडला.
करता का?
आणि
ब्लॉग चालू आहे.
मामाला घ्या.
ह्यो आम्हाला भेटला होता मामाच्या गाडी,
हा काकू प्रेम.
नाही आला ना, त्याला सुट्टी नाही भेटली ना.
हो
तर मामाच्या गाडी भेटला होता.
चला थोडा आता आराम करतो आणि मग नंतर येतो पुन्हा. याला बोलतात असली कोकण. बघू शकता तुम्ही आजूबाजूला सगळी झाडं एकदम प्रॉपर, म्हणजे नारळाची झाडं, आंब्याची झाडं.
कसं प्यायचं ह्यो?
मंडळी तुम्ही बघू शकता
इकडे बघ.
इकडं डायरेक्ट ऑन the spot आहे बघा, हे बघा बघू शकता जाग्यावर जाग्यावर पडल्यान,
दात निकलेगा बाहेर लागतील पण नारळ पाणी पिऊ.
बाई काही पण बोल, आज पाणीच पिवायचं नुसता नारळ पाणी.
जाग्यावर पडल्यान नच.
कोकणातले ताजे ताजे नारळ.
या बघ, या बघ, याचा कसं झालं बघा. हा मग काय करा वाटत नाही आज मला. काय नाही, याही सगळे वाटलवले, याही सगळे वाटलवले.
आजचा यो
हे बघा नारळ पाणी पडायला डायरेक्ट ऑन the spot नारळ पाणी न प्यायची सुरुवात केले. ए पण मजा येते भाई.
पाणी येते.
ए तर मंडळी
सॅनिटायझर आहे बघ.
ब्लॉगचा आता विचारूच नका. आता उठलोय आम्ही झोपेतून आणि चाललोय जेवायला. बघू आता कोकणामध्ये काय जेवायला भेटतं. आणि या साईडला तुम्ही बघू शकता यो डॅम आहे पूर्ण
आणि तुळजा भवानीचं मंदिर आहे.
आणि तुळजाभवानीचं मंदिर आहे, डॅम आहे. हे बघा कोकणातली घर, वा मस्त वाटतंय जरा कुठेतरी बाहेर आल्यासारखं आणि एकदम असा शांत निवांत, टेन्शन नाही.
बरोबर.
ये कर ये ज्वारी बाजरी कर, ज्वारी आहे ना रे?
ऊस ऊस.
ना ऊस नाही, हा ऊस बापान ऊस, ऊस ज्वारी आहे, ज्वारी, ज्वारी का बाजरी काहीतरी आहे. मस्त एकदम भारी वाटतं भाई. विषय तर कोकणाला आल्यावर.
हे बघा मंडळी, कोकण बोलला तर विषयच नाही मंडळी.
सकाळचे आपल्याला
टिपिकल एकदम झाड, झाडाची माडाची झाडं. काय बोलायचं कोकणाविषयी, विषयच नाही.
काय झाडी, काय डोंगर, काय माड ना काय टाळी.
ताडी.
काय माडी टाळी सगळं.
मंडळी, तोंडा आली, बघवत नाही, बघू शकता तुम्ही.
4 महिने उपास आहे आता मग.
<laughs> पण आलो आता जेवायला. बघू आता काय स्पेशल भेटतं जेवायला शाकाहारीमध्ये. मंडळी, वाजल्यात 6:45 आणि आता 8:30-9ला आम्ही कार्यक्रम चालू करू. आम्ही थांबलो तिथं, किती भारी माहोल आहे बघा मंडळी. हे बघा, नारळाची झाडं, खजुराची झाडं आहेत. खजुराची आहेत घरी, सुपारीची झाडं.
नाही, सुपारी.
पाठीमागे बंगलो आहे, तिथं आम्ही थांबलो आहे. आणि इकडे खाली विहीर पण आहे. आहे आहे आहे. आता तुम्हाला दिसणार नाही कदाचित वरून. हे बघा, अशी विहीर आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी विहीर आहे. तिकडे त्या साईडला एक पार्टिशन आहे, त्या साईडला वेगळा, म्हणजे वेगळ्या लोकांचा हे आहे, तिकडं पण विहीर आहे. हे बघा इथं फायनल. चला मंडळी, आता फायनली वाजले 8:30 आणि तयारी झाली आहे का तुला? तयारी झाली शोला जायची. शो आटपून लगेच निघणार आहेत आम्ही. हे बघा, इकडं आम्ही थांबलो होतो. आणि <laughs> यो एक मिनिट हा जरा मला दाखव बोलतो तो. यो आमचा बबल्या. हे बघा, हे आमचा साऊंड ऑपरेटर आहे. म्हणजे साऊंडवाल्या सोबत असो आमच्या, पण तो ऑपरेटिंग सुद्धा करतो. बा काय बोलतो? हा, <laughs> नाही रे, स्टेपनी नाही. इकडे झाली तयारी सगळ्यांची, आता मी पण तयारी करतो. चला मंडळी, तयारी झाली आहे, बघू शकता तुम्ही इकडे पण. आणि आमची नुरा बेगम झोपली आहे. अरे खरंच झोपली ती, आवाज दिली नाही बघ, मेली बिली. <laughs> रोल उघडलं.
ये दादा.
चला, निघतो आम्ही आता. इकडं अशी सिस्टम ठेवली का एक आणि गायचा 1000 रुपये. बघू आता टीप भेटली तर ठीक, <laughs> नाही तर कुठं?
आम्ही धागानी गाऊ ना 10,000 घ्याव. अशी चुंबरी घालू.
हा, इथे इकडे बघू शकता, यो काउंटर बॉय आहे आणि इथं बघू शकता तुम्ही, सगळं रेडी आहे इथं. <laughs> चला, फायनली कोकणातला तुम्ही लग्न घर बघू शकता. आणि आता हे हळद आणि आमचा कार्यक्रम आम्ही चालू करतो आता. चला या. हे बघा, यो लग्न घर आहे, मंडप. आता हे सगळ्या लोकांना जरा नवाजा वाटतं, कारण काहीतरी वेगळा ना.
Hello.
चला, कार्यक्रम चालू करतो.
Hello, check check test, hello hello.
ऐकत चालू करतो कार्यक्रम.
एकविरा तुझी भरीन ओटी.
खेळाया देते पाणी घेऊन येते, खेळाया देते पाणी घेऊन येते, जाते रडू नको बाला, आई पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
मंडळी, आम्ही आल्या हो कोकणान, पण इथं आमची अंजूरवालीच मंडळी भेटली सगळी. हे राजा, तुझी आईच आहे का? कोण?
भाऊजस भाऊजस.
भाऊजस काय? बाबा दावला बोल.
पहिले बोवेरी बोक गे उंबरे माये, चांदाचे चांदुले कसी नाये.
क्या बात है क्या.
दुसरे बोवेरी बोका गे उंबरे माये, पाडेवाची दूर पेता कसी
यांना समजतं का पण?
मारवेतीचे देवलाने नवरा जाणू मारवेतीच्या देवलाने नवरा आहे गावांचे पोरे बाल तुला बघायला येती, गावांचे पोरे बाल बघायला येऊनी बाल तुझ मेऊन वती बघायला येऊनी बाल न पटका टुटका गोंडपट बालाला बसाला देती.
शाले. वा. जरासं नाही. इकडे या. देतील का लगेच? या गावात देतील का? आई, तुम्हाला समजतं ना भाषा आमची?
पटका टुटका गोंडपट बालाला बस. आम्हाला थंडा पण दिला कोणी.
<laughs>
थंडा पण नाही दिला कोणी आम्हाला. त्याला गेला गेले मेंढेराचा कामू, मेंढेराचा कामू.
फुल धमाल चालले. आम्हाला माहित नव्हता. आम्हाला वाटलं या इकडच्याच आहेत, पण या आमच्या अंजूरच्या आहेत.
नाही, अरुणा मलेरा अंजूर. कांजूर नाही, अंजूर.
अंजूरच बोललो मी. चला, संपवतो ब्लॉग.
साधे श्यामे.
चला मंडळी, फायनली आम्ही निघतोय आता. वाजलेत 1 रात्रीचे आणि आता निघतोय घरी जायला, कारण सकाळी पण कार्यक्रम आहे. चला, ब्लॉग संपवतोय. नक्कीच शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा ब्लॉगला. चला चला, बाय बाय करा. अय, बाय बाय करा.
Bye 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 guys, bye.
Bye bye करा.
Bye bye.
Bye bye.
जाम दमलो.
टाकलोय.